काय सांगाल आज पत्रकार परिषद घेतलेली आहे फिलिस्तीनमध्ये होत असलेला नरसंहार पुढे आंतरराष्ट्रीय स्तरावरती याची हे होत आहे आज पत्रकार परिषद काय विषय घेऊन तुम्ही घेतलेली आहे कारण कशा पद्धतीने सांगतो आता एक पॅलेस्टाईन सॉलिडॅरिटी वीक साजरा केला जातो आहे पूर्व विश्वभरात आणि त्याच्यात चर्चा उपलक्षात एस आय ओनी आज मुंबईमध्ये ही पत्रकार परिषद घेतली आहे राष्ट्रामध्ये पण विविध प प्रदेशात शहरात असे कार्यक्रम होऊन राहिलेत या तारखांमध्ये आणि हे फक्त आपल्यातली माणूसकी जे डांबत दामग, डांबवली जाते विरुद्ध एक आवाज उठवण्याची एक आमचा प्रयत्न आहे की माणूसकी आपण विसरायला नको ह्याच्यात कोणी धर्माबाबतची की पक्षपात या की धार्जिणापणा दाखवायची हे नाही आहे याच्यात माणुसकीचा सवाल आहे आणि पॅलेस्तानमध्ये बाया मुलांवरती ज्या प्रकारे अत्याचार होत आहेत जर आपण असं पण इस्रायलचं मंतव्य मानलं की तिकडचे पुरुष आतंकवादी आहे तर तरीसुद्धा हे तर मान्य करावंच लागेल की जे मुलं आहेत ते निर्दोष आहेत आणि त्यांना त्याची ते सजा देणं म्हणजे अमानवीय कृती आहे आणि त्या अमानवीय कृत्याविरुद्ध आम्हाला आवाज आमचा आमचा आवाज उठवायचा अधिकार आमच्या संविधानाने दिला आणि जे थोड्या दिवसापूर्वी मुंबई उच्च न्यायालयामधून एक ऑर्डर आला की पॅलेस्टाईनसाठी तुम्ही विरोध सभा मुंबईत करू शकत नाही आणि त्याच्यात ज्या प्रकारची भाषा वापरली गेली आणि आम्हाला राष्ट्रीयतेचे आणि राष्ट्रभक्तीचे धडे शिकवायची जे चा प्रयत्न न्यायमूर्तींनी केला ते त्यांच्या कर्तव्याच्या बाहेर जाऊन त्यांनी केला आहे आणि म्हणून त्यांना त्याचा विरोध करणं आणि त्यांची टीका करणं हे पण असं कर्तव्य होतं कारण न्यायाधीश जर आपली माणूस की विसरून जात असेल आणि पॅलेस्टाईनमध्ये गाझामध्ये जे अमानवीय कृत्य होऊन राहिलं आहे इस्रायलकडून त्याचं समर्थन या पद्धतीने जर न्यायाधीश करत असेल तर मला वाटतं की न्यायदेवीची ती ते सेवा करत नाही आणि त्यांनी ते स्थान रिक्त करावं करायला पाहिजे दादामध्ये मदत रोखण्यात आली होती या विषयाकडे आपण कशा पद्धतीने बघताय आणि काय भूमिका घ्याल या सुद्धा नाही हे म्हणूनच मी हे बोलतोय की हे एक राजकीय प्रश्न नाही आहे हे माणुसकीचा ह्युमन राईट्सचा प्रश्न आहे अन्न आणि वस्त्र आणि निवारा हे तीन वस्तू आपले मूलभूत अधिकार आहेत कोणत्या पण मनुष्याचे ते मूलभूत मूलभूत अधिकार आहेत आणि त्याच्यापासून आजच्या पत्रकार परिषदेतून काय सगळ्यात चिंतेची बाब ही आहे की कुठल्याही प्रश्नावरती भारतामध्ये आवाज उचलणं हा आपला संविधानिक अधिकार आहे आणि त्या अधिकाराला जपलं गेलं पाहिजे मग ते देशातले प्रश्न असू दे किंवा देशाच्या बाहेरचे प्रश्न असू दे तर त्यामुळे आणि सरकारने भारताच्या सरकारने काय भूमिका घ्याव्यात हे सुद्धा सांगण्याचा जनतेला अधिकार आहे भारताच्या जनतेला अधिकार आहे म्हणजे सरकार भूमिका घेईल आणि ही भूमिका आम्ही सगळ्यांनी मुखाट्याने खालीमान घालून तीच भूमिका हे केली गेली पाहिजे असं नाही आहे असं ना भारताचं संविधान तर अजिबातच म्हणत नाही त्यामुळे आम्हाला सगळ्यांना अधिकार आहे फॉरेन पॉलिसीच्या संदर्भातसुद्धा बोलण्याचा म्हणजे आज जर भारतातून इस्रायलला जर शस्त्रास्त्र पुरवली जात असतील एक्सपोर्ट होत असतील जर त्याचा बिझनेस होत असेल तर आम्हाला हा बोलण्याचा अधिकार आहे भारतीय नागरिक म्हणून की हे होऊ नये एका मेसाकर करणाऱ्या देशाला तुम्ही अशा पद्धतीने शस्त्रास्त्र प्रोव्हाइड नाही करू शकत एक्सपोर्ट नाही करू शकत आणि कुठेतरी इंटरनॅशनल लॉ झाला इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस झाला ह्याचे जी कन्व्हेन्शन्स आहेत ह्या जी जनुसंच्या संदर्भात झाली त्याला आपण कुठेतरी बांधील आहोत हे देशाला सुद्धा सांगायची भारतीय नागरिक म्हणून आम्ही आमचं कर्तव्य मांडू आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जावे हे हा आमचा येणाऱ्या काळात はい。<music>